नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, E P S pension धारकांच्या पेन्शनमध्ये सात हजार पाचशे रुपयांची वाढ, केंद्र सरकारचा मोठा निर्णय जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, देशातील लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओ अंतर्गत चालवल्या जाणाऱ्या कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये महत्त्वपूर्ण बदल होण्याची शक्यता आहे. या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होण्याची शक्यता असून ही वाढ दरमहा सात हजार पाचशे रुपयापर्यंत जाऊ शकते. मित्रांनो, E P S पंच्याण्णव योजना एक महत्त्वपूर्ण सामाजिक सुरक्षा कवच कसे आहे ते जाणून घ्या. तर मित्रांनो, E P S पंच्याण्णव ही एक महत्त्वाची सामाजिक सुरक्षा योजना आहे जी कर्मचारी भविष्य निर्वाह निधीशी म्हणजे ई पी एफ शी जोडलेली आहे. ही योजना अशा कर्मचाऱ्यांसाठी आहे ज्यांनी ई पी एफ मध्ये योगदान दिले आहे आणि आता ते अठ्ठावन्न वर्षापेक्षा अधिक वयाचे आहेत. सध्या या योजनेअंतर्गत पेन्शनधारकांना दरमहा एक हजार ते तीन हजार रुपयापर्यंत पेन्शन मिळते, जी रक्कम वर्तमान महागाईच्या तुलनेत अत्यंत कमी आहे. प्रस्तावित सुधारणांचे महत्त्वपूर्ण मुद्दे काय आहे पहा मित्रांनो. पहिला मुद्दा आहे पेन्शन रकमेत वाढ. मित्रांनो, सध्याच्या एक हजार ते तीन हजार रुपयांच्या पेन्शनमध्ये सात हजार पाचशे रुपयापर्यंत वाढ होऊ शकते. ही वाढ पेन्शनधारकांच्या दैनंदिन गरजा भागविण्यास मदत करेल, महागाईचा वाढता बोजा कमी करण्यास मदत होईल. दुसरा आहे लाभार्थ्यांची व्याप्ती. मित्रांनो, E P S पंच्याण्णव योजनेअंतर्गत नोंदणीकृत सर्व पेन्शनधारकांना लाभ मिळेल. विशेषतः ज्यांचे सध्याचे पेन्शन एक हजार ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान आहे त्यांना फायदा होईल. कुटुंबातील सदस्यांनाही या वाढीचा लाभ मिळेल. तिसरा आहे अर्ज प्रक्रिया. मित्रांनो, पेन्शनधारकांना कोणताही स्वतंत्र अर्ज करण्याची आवश्यकता नाही. वाढीव रक्कम थेट बँक खात्यात जमा होईल. मात्र पेन्शन खाते नियमित अपडेट करणे महत्त्वाचे आहे. सामाजिक आणि आर्थिक प्रभाव काय आहे पहा मित्रांनो या योजनेवर. आर्थिक सक्षमीकरण. मित्रांनो, पेन्शनधारकांच्या खर्चाची क्षमता वाढेल, आरोग्य सेवा आणि इतर मूलभूत गरजा भागविणे सोपे होईल, कुटुंबावरील आर्थिक बोजा कमी होईल. जीवनमान सुधारणा. मित्रांनो, चांगल्या आरोग्य सेवांचा लाभ घेता येईल, आहार आणि राहणीमानात सुधारणा होईल, मानसिक तणाव कमी होईल. तिसरा आहे मित्रांनो सामाजिक प्रभाव. मित्रांनो, वृद्धाश्रमावरील अवलंबित्व कमी होईल, कुटुंबासोबत अधिक वेळ घालवता येईल, सामाजिक सन्मान वाढेल. पात्रता आणि निकष काय आहे पहा मित्रांनो. E P S पंच्याण्णव योजनेअंतर्गत नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. सध्या पेन्शन घेत असलेले लाभार्थी पात्र, योग्य दस्तऐवज आणि बँक खाते अपडेट असणे आवश्यक आहे. अंमलबजावणीची प्रक्रिया पहा मित्रांनो. सरकारकडून अंतिम मंजुरी मिळाल्यानंतर लागू होईल. टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी होण्याची शक्यता आणि सर्व पात्र लाभार्थ्यांना समान लाभ. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.